कागवाडमध्ये भव्य उत्साहात राज्योत्सव साजरा करण्यात आला. भुवनेश्वरी मातेच्या पूजनाने झाली सुरुवात. कागवाड पी के पी एसचे अध्यक्ष श्री मुकुंद पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली भुवनेश्वरी मातेच्या फोटोपूजनाने राज्योत्सवाचा शुभारंभ झाला. मराठी प्राथमिक शाळेच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमात ग्रामपंचायत अध्यक्ष बाळू बजंत्री, सदस्य Ravindra Pujari, S D M C अध्यक्ष दिलीप मगदूम तसेच संदीप पाटील, ग्रामपंचायत सदस्य अमर पाटील, चिदानंद माळी, सावंत आदुके, सावंत मगदूम, प्रमोद पुजारी, रवींद्र माळी आणि कर्नाटक रक्षण वेदिकेचे अध्यक्ष दत्ता पुजारी यांच्यासह सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात नाडगीत व राष्ट्रगीताने झाली. मुख्याध्यापक रामचंद्र पाटील, डी पी दारवाडे आणि शिक्षक वर्गाच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांची राष्ट्रपुरुषांनी साधुसंतांच्या रूपकांची मिरवणूक काढली. घोषणांच्या निनादात कागवाड शहरातील रस्ते देशभक्तीच्या रंगात न्हावून निघाले. यानंतर एम आर एम गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली मान्यवर शिक्षक व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत फोटोपूजन करून नाडगीत आणि राष्ट्रगीत साजरे करण्यात आले. चन्नम्मा सर्कलवर कर्नाटक रक्षण वेदिकेच्या वतीने अध्यक्ष दत्ता पुजारी आणि कार्यदर्शी प्रवीण बजंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली भुवनेश्वरी मातेच्या फोटोपूजनानंतर ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर मिरवणुकीने ग्रामपंचायत पर्यंत मार्गक्रमण करत सांस्कृतिक कार्यक्रमांनी उत्साह उत्साहात रंगत आणली. ग्रामपंचायत अध्यक्ष बाळू बजंत्री आणि सर्व सदस्यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी प्रभावी सांस्कृतिक सादरीकरण केले. कर्नाटक रक्षण वेदिकेच्या वतीने स्पर्धेत भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. राज्योत्सवाच्या या मिरवणुकीत गावातील सर्व राजकीय, सामाजिक संघटना, व्यापारी वर्ग तसेच मराठी व कन्नड भाषिक ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला तहसीलदार रवींद्र हादिमनी, तालुका पंचायत कार्यदर्शी अधिकारी Veeranna Wali, P S I Rajan Raghavendra Khot, C P I Santosh Hular, P D O Sanjay Suryavanshi, panchayat कर्मचारी व पोलीस कर्मचारी यांनीही उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका. कागवाडहून कागवाड तालुका प्रतिनिधी सचिन पाटील.
ಕನ್ನಡದ ಮಾತು ಚೆನ್ನ, ಕನ್ನಡದ ನೆಲ ಚೆನ್ನ, ಕನ್ನಡಿಗರ ಮನಸ್ಸು ಚಿನ್ನ. ಆಹಾ, ಕನ್ನಡದ ಮಾತು ಚೆನ್ನ, ಕನ್ನಡದ ನೆಲ ಚೆನ್ನ, ಕನ್ನಡಿಗರ ಮನಸ್ಸು ಚಿನ್ನ.
ಇಂಥ ಭುವಿಯಲ್ಲಿ ನನ್ನ ಜನುಮ ದೊರಕಿದ್ದೆ ಪುಣ್ಯ. ತುಂಗೆ ಕಾವೇರಿ ನೀರ ಕುಡಿವ ನಾವೆಲ್ಲ ಧನ್ಯ. ಕನ್ನಡದ ಮಾತು ಚೆನ್ನ, ಕನ್ನಡದ ನೆಲ ಚೆನ್ನ, ಕನ್ನಡಿಗರ ಮನಸ್ಸು ಚಿನ್ನ.